अधिवेशन काळात मुख्यमंत्र्यांकडील खात्यांचा भार हलका होण्याची शक्यता आहे. उदय सामंतांकडे नगर विकास खात्याचा भार सोपवला जाऊ शकतो. दादा भुसे परिवहन, दीपक केसरकर पर्यावरण पाहणार. आत्ताच्या घडीची मोठी बातमी, शंभूराज देसाईंकडे सामाजिक न्यायाचा कारभार सोपवला जाईल. अधिवेशनात मुख्यमंत्र्यांकडची जी खाती आहेत ती इतर मंत्र्यांकडे देण्यात येत आहेत. त्यांच्या खात्यांचा भार हलका होण्याची शक्यता आहे. उदय सामंतांकडे नगर विकास खात्याचा भार देण्यात आला आहे, तर दादा भुसे परिवहन मंत्री, दीपक केसरकर पर्यावरण खातं बघतील. शंभूराज देसाईंकडे सामाजिक न्यायाचा कारभार सोपवण्यात आलेला आहे. कपिल राऊत आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. कपिल, मुख्यमंत्र्यांकडची खाती इतर मंत्र्यांना देण्यात आलेली आहेत, काय अधिक अपडेट?
नक्कीच आपण पाहिलेलं आहे की जेव्हा अधिवेशन असतं आणि अधिवेशनामध्ये अनेक प्रश्न अनेक विभागावरती उपस्थित केले जातात, विरोधक विभागामध्ये असे प्रश्न उपस्थित करून घेरतं, त्यामुळे काही जी खाती आहेत ते बाकीच्या मंत्र्यांना अशा प्रकारे दिली जातात जेणेकरून त्याची उत्तरं सविस्तर मिळावी, जेणेकरून जे काही प्रश्न असतील, ज्या काही समस्या असतील त्या विभागात त्या पूर्णपणे सॉल्व्ह होतील आणि जो वेळ आहे तो देऊ शकतो तो मंत्री. त्या अनुषंगाने अधिवेशनाच्या आधी अशा प्रकारची जी काही निर्णय आहे ते घेण्यात येत असतात आणि ह्या हिवाळी अधिवेशनाच्या वेळी मुख्यमंत्र्यांच्या काही खाती अशा प्रकारे मंत्र्यांना देण्यात आलेली आहेत आणि त्याचं मुख्य कारण हेच आहे की ज्यावेळी हिवाळी अधिवेशन सुरू होईल त्यावेळी याच्यामध्ये स्पष्टता यावी आणि सविस्तर उत्तर मिळावं, सविस्तर माहिती समोर यावी, यासाठी थोडंसं भार सीएमचं कमी करण्यात आलेलं आहे आणि ही सर्व खाती आता वाटण्यात आलेली आहे.
नक्की धन्यवाद कपिल दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 Taas.